अगदी सकाळी उठल्या उठल्याच, बेडमध्ये असतानाच, बाथरूमलाही जायच्या आधी आपण हातात मोबाईल घेतो आणि त्या मोबाईलमध्ये बघत काय असतो? कंटेंटच्या नावाखाली बनवलेले अश्लील रील्स आणि डार्क ह्युमरच्या नावाखाली बनवलेले विनोद आणि मीम्स. इंस्टाग्राम असो, मीम पेज असो अथवा कोणतेही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असो, डार्क जोक्स आणि अश्लील कंटेंट भरभरून दिसतील. यासारख्या अनेक मुलामुलींचे कंटेंट आपण पाहिले असेल, कदाचित त्यांना फॉलो देखील करत असतील. फॉलो नसतील करत तर कधी ना कधी त्यांचे कंटेंट तुमच्या फीडमध्ये तर नक्कीच आले असतील. आता याच मुलीच्या इन्स्टा बायोमध्ये काय लिहिले ते बघा, इंडियाज बिगेस्ट स्नॅक एक्सप्लोरर. आता या अकाउंटवरील हा व्हिडिओ बघा.
आज मैंने अपने संतरों को मसल कर उसका रस निकाल दिया और वह कुछ ऐसा दिखता है। मुझे खट्टी चीजें काफी पसंद है। हम्म, यह काफी खट्टा, ताज़ा और चिपचिपा है। एक सौ बीस रुपए में रसीले संतरों का मजा मुझे काफी सही लगा। शून्य से दस के पैमाने पर मैं इसे नौ ही दूंगी।
जर असे व्हिडिओ बनवून स्नॅक एक्सप्लोर होत असतील आणि त्या बदल्यात त्यांना लाखो फॉलोअर मिळत असतील आणि आपण ते प्रेक्षक म्हणून बघत असेल तर आपण कोणत्या पातळीवर आहोत याचा विचार करण्याची गरज आहे. असे वल्गर आणि अर्थहीन व्हिडिओ बनवणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे यातील बहुतेकांकडे किमान पाच लाख फॉलोअर्स तर काहींकडे चक्क एक करोडपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. असे वल्गर आणि अर्थहीन व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी आणि पैसा मिळवण्यासाठी जणू काही एक स्पर्धा सुरू झाली आहे. पण अशा कंटेंटमुळे समाजाचा स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन खालावत चाललाय. त्यामुळे महिलांवर होणारे अत्याचार, गुन्हेगारी आणि विकृती वाढत चालली आहे. आणि हे तर आपल्याला वृत्तपत्रांमार्फत आणि इंटरनेटमार्फत कळतच असेल. पण असे कंटेंट कंझ्युम करणारे आपण, ज्यांना तासन तास असे रील्स, कंटेंट स्क्रोल करण्याची सवय लागली आणि त्यामुळे आपला वेळ वाया जात आहे. पण या उलट असे कंटेंट क्रिएट करणाऱ्या क्रिएटर्सला लाखो फॉलोअर्स आणि प्रचंड पैसा मिळत आहे, तेही कोणत्याही स्किल विना. हे तर झालं अश्लील कंटेंटचं. आता बघूया आपण डार्क ह्युमर. डार्क ह्युमर हा एक असा ट्रेंड आहे जो संपूर्ण भारतात अतिशय वेगाने व्हायरल झाला आहे. डार्क ह्युमर म्हणजे काय आणि डार्क ह्युमर याचा आपल्या जीवनावर काय प्रभाव होत असतो? डार्क ह्युमरला आपण सामान्य भाषेत ब्लॅक कॉमेडी देखील संबोधतो, ज्यामध्ये समाजातील संवेदनशील विषयांवर विनोद केले जातात, जसे मृत्यू, राजकारण, अपघात, गरिबी, मेंटल हेल्थ आणि समाजातील इतर काही समस्या. आता हसीब खानचा हा व्हिडिओ बघा, ज्याच्यामध्ये मिडल क्लास फॅमिली आणि गरिबीवर छानसे विनोद केले गेलेत.
खास तौर पर अगर तुम बिलो एवरेज शक्ल के हो।
अच्छा, कितने लोग यहाँ पे ऐसा मिडिल क्लास फैमिली से बिलोंग करते हैं? एक आप ही हो। और देखो क्या है कि अच्छी बात है, तुम्हें पता है that you are from middle class. दिक्कत उनके साथ आती है जिनको नहीं पता होता। मेरे को अपना खानदान समझ में नहीं आ रहा यार कि ये कौन लोग हैं जो भूखे भी नहीं मर रहे हैं और स्प्लेंडर भी नहीं खरीद पा रहे हैं। ये मार्केट जाते हैं, अंगूर का रेट पूछते हैं, वो बिना खरीदे ही कॉन्फिडेंस के साथ दो तीन उठा के खा जाते हैं।
असे विनोद डार्क ह्युमरचे आदान-प्रदान करण्याचे एक उत्तम उदाहरण आहे. आपण गरिबीला घाबरत असतो, पण असे छानसे विनोद ऐकून आपल्याला त्यावर हसू येतं आणि आपण आपल्या त्या परिस्थितीत एकटे नाही असे जाणवते. आणि आपण रोजच्या कामातून घरी आल्यावर असले विनोद ऐकल्यावर थोडं मनोरंजन होतं आणि त्यातून आपला ताण कमी झाल्यासारखं वाटतो. हे तर झाले सकारात्मक प्रभाव. पण प्रत्येक वेळेस डार्क ह्युमर सकारात्मकच असेल असे नाही. तर काही वेळेस डार्क ह्युमर करणारा त्याच्या आतल्या अंधाऱ्या भावना, डार्क टेंडन्सी बाहेर काढण्यासाठी डार्क ह्युमरचा वापर करत असतो. आता कालचीच बातमी बघा, ती म्हणजे Ranveer Allahbadia उर्फ बिअर बायसेप याने इंडियाज गॉट लेटेंटमध्ये केलेले विनोद ते डार्क नव्हते, तर ते आपल्या भारतीय संस्कृतीत बसतच नाहीत. तो नक्की काय म्हणाला तो हा video.
I have another question.
Yes.
Would you rather watch your parents have sex every day for the rest of your life? Or would you join in once and stop it forever?
अजून एक महिला गेस्ट तिथे होती, तिनेही कंटेस्टंटला काय विचारले त्याचा हा व्हिडिओ बघा.
भाई अब मैं एक बात बोलूं, मैं बोलना।
बोल बोल.
क्यों वजाइना में सेंसेशन खत्म हो गई है क्या? वजाइना में सेंसेशन खत्म हो गई है क्या?
मेरी वजाइना कभी वजाइना देखी है माँ से निकलने के बाद लौड़े?
पण अशी विनोद होण्याची पहिलीच वेळ आहे का? नाही. तर ही एक्सवर म्हणजेच पूर्वीच्या ट्विटरवर दोन हजार सतरा साली एका भारतीय कॉमेडियन राधिका वाजने आपल्या वडिलांबरोबर असलेली सेल्फी पोस्ट केली आणि त्याच्यावर मथळ्यात काय लिहिले ते पहा. आता ह्या बाईला याचा अर्थ माहीत आहे की नाही माहीत नाही, पण मला क्यू मात्र येते, तिची नाही तिच्या बापाची. अशा गोष्टींना ही लोक डार्क ह्युमरचं नाव देतात. पण खरंच डार्क ह्युमरचा जन्म अशा गोष्टींकरता झाला होता का? डार्क ह्युमरचा इतिहास बघता तो फार जुना आहे. पण जर आपण साठ सत्तर वर्ष मागे गेलो तर एकोणीसशे चाळीस साली चार्ली चॅपलिनचा आलेला the great dictator हा चित्रपट, ज्यात हिटलर, ज्यू आणि नाझी लोकांमधील संबंधांवर ह्युमर दाखवले गेले आहेत.
त्या चित्रपटाने प्रेक्षकांना हसण्याबरोबरच हळहळ व्यक्त करण्यास भाग पाडले होते. त्यानंतर बरेचसे टी व्ही शो सुद्धा आले, जसे साऊथ पार्क, ज्यामध्ये व्यंगात्मक पद्धतीने समाजातील गंभीर विषयांवर विनोद आणि धाडसी पद्धतीने भाष्य दाखवले गेले आहे. जसे राजकारण, समाजातील ढोंग, पॉप कल्चर, धर्म आणि स्वातंत्र्य यावर बोचक आणि व्यंगात्मक पद्धतीने ॲनिमेटेड शो दाखवला गेला आहे. त्याच्यानंतर आला the office.
It's really beyond words. It's really incalculable.
या शोमध्ये कॉर्पोरेट जगतातील हास्यास्पद गोष्टी, ऑफिसमधील राजकारण, नातेसंबंध आणि माणसांच्या स्वभावावर ह्युमर दाखवला गेला आहे.
Today I'm headed over to the job fair at Valley View High School to find interns, get some fresh blood.
त्याच्यानंतर आला बोजॅक हॉर्समन. हा सुद्धा एक ॲनिमेटेड शो आहे, ज्यामध्ये सेलिब्रिटी कल्चर, नैराश्य, व्यसनाधीनता, एकटेपणा आणि आयुष्यातील अपयश यांना गंभीर पण विनोदी स्वरूपात मांडण्यात आले आहे. आणि अशा प्रकारच्या शोजमधून माणसाला आपल्या परिस्थितीशी सांभाळून घेण्यास मदत होते. पण सध्या डार्क ह्युमरचा वापर समोरच्याला दुखवण्यासाठी, हिणवण्यासाठी आणि समाजात चुकीच्या गोष्टी पसरवण्यासाठी होत आहे. एकतर गोष्ट आपल्याला रणवीर अलाहाबादीच्या प्रकरणातून कळलीच असेल. आणि आता मुन्नावर फारुकीचा बिग बॉसमध्ये गेस्ट म्हणून आला असतानाचा नेझीवर केलेला विनोद ऐका.
इस बार राशन बहुत कम आया ना?
जी।
मेरे ख्याल से राशन और खाना बिग बॉस ने इस बार इसीलिए कम रखा है ताकि नेजी को अपने घर वाली फीलिंग आए।
आता या विनोदामधून नेझीला हिनवल्यासारखे वाटत असेल. त्यावर नेझीने काय प्रतिक्रिया दिली ती बघा.
मौका ही नहीं मिला, वो बोल के फ़ौरन निकल लिया वहाँ से. अगर वो थोड़ी देर रुकते तो शायद मैं उनको पूछता था कि भाई तूने ऐसा मजाक क्यों किया, लेकिन अब वो कॉमेडियन है, उनको मजाक करना था तो उन्होंने किया. अब उसको तो कर्मा ही देखेगा, मैं तो उसको माफ़ करता हूँ. मैं उसको यही कहूँगा कि भाई थोड़ी ना समझी थी, जो भी तूने किया ये सही मिसाल सेट नहीं कर रहा है तू. कॉमेडियंस के लिए भी मैं यही कहना चाहूँगा कि अगर वो अपने सीमा में रह के मजाक करे तो ज़्यादा बेहतर.
म्हणजेच बऱ्याच वेळा ज्यावर डार्क ह्युमर केला गेलेला असतो तो दुखवला जाऊ शकतो. अजून एक दुसरा उदाहरण देतो, ज्यामध्ये Samay Raina या स्टँडअप कॉमेडियनने एखाद्याचा मृत्यूवर विनोद केला आहे आणि त्यावर समोर बसणारा प्रेक्षक हसून प्रतिसाद देत आहे, म्हणजे काहीतरी सायकोलॉजिकल प्रॉब्लेम नक्कीच झाला आहे.
बच्चा आया मेरे पास, ठीक है, तो मैंने उसको दो हज़ार रुपए का नोट दे दिया. जैसे मैंने उसको दो हज़ार रुपए का नोट दिया ना, प्लेटफॉर्म से नीचे गिर गया, पटरियों पे एक ट्रेन आके उसको कुचल के चली गई. जो दो हज़ार रुपए मेरे वसूल हुए ना यार, मजा ही आ गया भाई देख के.
अशा डार्क विनोदामुळे माणसांनी सर्व गोष्टी नॉर्मलाइज करून टाकल्या आहेत. त्यांना एखाद्याचा मृत्यू आणि त्या मृत्यूवर विनोद करून हसणे अगदी सामान्य वाटू लागले.
आणि अशा नॉर्मलायझेशनमुळे सायबर बुलिंगचे प्रमाण देखील खूप मोठ्या प्रमाणावर वाढले. सोशल मीडियावर एखाद्याला इतक्या मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं जातं की त्याचं संपूर्ण आयुष्य बदलून जातं किंवा संपून जातं. आता ही प्राची निगम जी युपी बोर्डात पहिली आली आहे, पण तिला तिच्या दिसण्यावरून इतकं मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं गेलं. त्यानंतर तिचा आलेला इंटरव्ह्यू बघा, तिच्या विचारात कसा बदल झाला ते.
शारीरिक बनावट है उसके लिए मतलब कि बहुत ही ज़्यादा वायरल हो गई वीडियो। लोग कमेंट करने लगे तो दो तीन दिन तो बहुत ट्रेंडिंग। शायद अगर टॉप मतलब कि नंबर एक दो कम हो जाते तो टॉप पर ही ना आती, तो शायद इतना फेमस भी ना होती, तो ज़्यादा ठीक रहता। मतलब कि इतना हेयर्स के लिए मुझे कमेंट ट्रोल किया गया।
असंच केरळमधील एका इन्फ्लुएन्सर सोबत सुद्धा घडलं. तिच्या ब्रेकअप नंतर तिला इतकं ट्रोल केलं गेलं की तिला ते सहन झालं नाही आणि त्यामुळे तिने आत्महत्या केली. उज्जैनमधील प्रियांशू सोबत सुद्धा असंच घडलं. त्याला देखील ऑनलाईन इतकं ट्रोल केलं गेलं की त्याने सुद्धा आत्महत्या केली. म्हणूनच डार्क ह्युमर आणि अश्लील कंटेंटवर सेन्सरशिप असलीच पाहिजे. पण काहींचे म्हणणे असे आहे की कोणतेही रिस्ट्रिक्शन नसावे, कारण ते फ्रीडम ऑफ स्पीच आणि फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन आहे. आणि त्यांच्या मते ज्याच्यावर डार्क ह्युमर केला जातो त्याने थोडं इग्नोर करावा असे म्हणणे आहे. पण माझं मत वेगळं आहे. अशा कंटेंटवर रिस्ट्रिक्शन आणि सेन्सरशिप असलीच पाहिजे. समाजात वाढत जाणाऱ्या विकृतीला आळा बसणं महत्त्वाचं आहे. तुमचं मत काय आहे ते नक्कीच सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा या चॅनलचा पहिला व्हिडिओ आहे. जर काही सल्ला असल्यास जरूर कळवा आणि अशाच अजून सामाजिक मुद्द्यांवर व्हिडिओ मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला असल्यास धन्यवाद. जय हिंद, जय भारत.